घ्या घ्या ना, घ्या ना.
आमदार साहेब घ्या ना पुढे.
आमदार साहेब या.
अधिकारी कक्षाचं
तीन अधिकारी आहेत आपल्याकडे आणि त्यांना प्रत्येकाला रायटर असतो. एक अधिकारी रायटर, अधिकारी रायटर.
मोबाईल नंबरचं लोकार्पण माननीय आमदार जयकुमार रावल, आमदार अमरीशभाई पटेल साहेब, दादासाहेब काशीरामजी पावरा, भाऊसाहेब गणपत शिष्यावृत्ती
हे आता इथे भिंत होती, आपण ही भिंत काढून हे आणि याला मर्ज केलं. याच्यावरती पत्रे आणि हा स्लॅब होता, याला आपण एक हे करून पीओपी म्हणजे एक सारखं, हा
गरमी वगैरे बघ,
यांच्या या ठिकाणी संपन्न होत आहे.
असं लक्षात येत नाही की हे वेगळं वेगळं
बांधताना थोडं व्यवस्थित बांधलं पाहिजे. आता ते तुम्ही बॉडी
ते हेच नव्हते. आपल्याकडे एक हे आहे की पोलीस स्टेशनला फोन नाही, फोन नाही, तर आपण सध्या फक्त जो मोबाईल आहे
फोनच नव्हता इथे.
हा नाही
शहाण्णव ब्याऐंशी ब्याऐंशी चौसष्ट चौसष्ट असा नंबर देऊन आपण
आता आलाय. आपण आमदार साहेबांच्या हस्ते करूया.
जी
आमदार साहेब
ते फक्त ओढायचे.
आपल्या हा फोनचं उद्घाटन.
जी जी एक दोन तीन एकच ओढा सर.
आणि सर अजूनही कुठलंही गव्हर्नमेंट ऑफिसला लँडलाईन घ्यायचं असेल तर परमिशन गव्हर्नमेंट देते. आता जुनी आहे ते, आता सगळीकडे फोन आल्यामुळे पण तरी चालेल.
पोलीस विभागाच्या माध्यमातून आज सकाळपासून मला वाटतं पोलीस विभागाचेच कार्यक्रम चालू आहे की त्यांच्या माध्यमातून देखील विकास होतोय. काही ठिकाणी घरं बांधण्याचा विषय आहे, जवळपास तीनशे घरं हे गृहनिर्माणला आपल्याला पोलीस हाऊसिंगच्या माध्यमातून मिळाले आणि अत्यंत चांगल्या क्वालिटीचे घरं होणार. पुढच्या काळामध्ये शिरपूर असेल, दोंडाईचा असेल, शिंदखेडा असेल किंवा सांगवी सुद्धा असेल, इथे सुद्धा काही घरं आपल्याला उपलब्ध करून देता येईल की जेणेकरून लोक आपल्या परिवाराबरोबर राहतील. शिक्षणाचा प्रश्न तिथे येईलच आणि मग काही घरांची निर्मिती सुद्धा रात्रीमध्ये इमर्जन्सी आराम करायला सुद्धा ही व्यवस्था आपल्याकडे झाली पाहिजे. तो देखील प्रयत्न आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून राहील. खरं तर धुळे जिल्हा हा आता विकसित भारत, आम्ही नेहमीच म्हणतोय की विकसित भारत होतोय आणि विकसित भारत विकसित भारतमध्ये विकसित Maharashtra हे अग्रगण्य भूमिका घेते. कारण देशामध्ये जे जे काही चांगलं होतंय, जे जे काही विकास होतोय ते पहिले Maharashtra मध्ये होतो आणि त्या विकसित Maharashtra मध्ये अग्रगण्य असणारा हा धुळे जिल्हा सुद्धा निर्माण करण्याचा प्रयत्न तुम्हा आपल्या सगळ्यांना करायचा आहे. आपण या नवीन पोलीस स्टेशनच्या माध्यमातून एक संदेश की जिथे जिथे असेल तिथे तिथे चांगलं करण्याचं काम आम्ही करू. एक उत्तम मॉडेल, कारण लोक लोक वर्गणीमधनं हे सगळं निर्माण व्हावं हे काय छोटी बाब नाही, फार मोठं हॉल त्यांनी निर्माण केलं. हे पवित्र महोत्सवाच्या निमित्ताने या देशामध्ये नवनवीन जे जे काही घडतंय ते लोकार्पण करण्याचा आजचा अत्यंत आनंदाचा प्रसंग आहे. आणि त्या प्रसंगाच्या निमित्ताने मलाही पहिल्यांदा हे आपले जे देवीच्या समोरील जे कार्यालय होतं बिजासनच्या समोर तेच आपलं सांगवी पोलीस स्टेशन आहे असं अनेक वेळा समजायचो, कारण तिथूनच प्रोटोकॉलच्या गाड्या किंवा पोलीसच्या गाड्या यायच्या, तिथेच चहा पाणी व्हायचं. तर मला नेहमी तेच कार्यालय वाटायचं, परंतु इथं आल्यानंतर ही जागा पहिल्यांदा पाहायला मिळाली. खरं तर आणि खरं तर महाराष्ट्रामधलं, आपल्या Maharashtra भूमीमधलं शेवटचं पोलीस स्टेशन आहे. याच्यानंतर पुढचं मध्य प्रदेशची हद्द सुरू होते. मग ही जुनीच गंमत जम्मत आहे, इथे येऊन क्राईम करून जायचं आणि तिकडे पळून जायचं आणि मग त्यांना शोधता येत नाही. हा जुना वापर अनेक वर्षापासून त्याचा होतो, परंतु मला वाटतं काळाच्या ओघामध्ये हे सगळंच काय थांबेल. आज आपण पाहतो की हा
मंचावर आणि त्यानंतर विविध जे रूपरेषा ठरलेल्या रूपरेषेप्रमाणे प्रशस्तीपत्र डॉक्टर हेमंत यांना.
स्वतंत्रतेच्या एकोणऐंशीव्या कार्यक्रमा उत्सवाच्या निमित्ताने आज Maharashtra आणि मध्य प्रदेशच्या शेवटच्या पोलीस स्टेशनला, म्हणजे Maharashtra ची मध्य प्रदेश बॉर्डरच्या अगोदरचं शेवटचं पोलीस स्टेशन, इथे मोठ्या प्रमाणात महायुती सरकारच्या माध्यमातून इन्फ्रास्ट्रक्चर तयार करण्यात आलं. इथे एक सुसज्ज पोलीस स्टेशन, कम्युनिटी हॉल आणि वेगवेगळ्या बीटसाठी कार्यालय आणि त्याच्यामध्ये असलेलं फर्निचरची व्यवस्था करण्यात आली. अनेक वर्षापासून इथले स्थानिक लोकांची मागणी होती. इथले नेते माननीय अमरीशभाई, इथले आमदार का काशीरामजी पावरासाहेब या सगळ्यांच्या प्रयत्नातनं हा पूर्ण जंगल इलाका आहे. इथे मोठ्या प्रमाणात लॉ अँड ऑर्डरच्या अडचणी येत असतात आणि म्हणून Maharashtra तल्या मध्य प्रदेशच्या अगोदरच्या शेवटच्या पोलीस स्टेशनवर आज इन्फ्रास्ट्रक्चर तयार आहे. आम्हाला आताही कळलं की आत्तापर्यंत फोनच इथे नव्हता आणि म्हणून संपर्क कसा करावा असा प्रश्न होता. एक नवीन फोनसुद्धा इथे केलेला आहे आणि साऱ्या सोयीसुविधायुक्त असं एक अद्ययावत पोलीस स्टेशन इथे झालं, जेणेकरून लॉ अँड ऑर्डरमध्ये मोठं काम करता येईल. या राज्याचे गृहमंत्री आणि राज्याचे मुख्यमंत्री हे सातत्याने या सगळ्या गोष्टी विषयांकडे लक्ष देऊन आहे आणि गृह विभागाला पोलीस कर्मचाऱ्यांचं राहण्याची व्यवस्था असेल, या सगळ्यांसाठी इन्फ्रास्ट्रक्चरसाठी पाहिजे तेवढा निधी हा उपलब्ध करून दिला जात आहे आणि मग अत्यंत आनंदाची आणि चांगली बाब आहे.
भाऊ, एक गांधींनी मतचोरीचा विषय मांडला आहे, चर्चेत आहे विषय, पण या- याच परिस्थितीमध्ये जर मालेगावचं लोकसभेचं जर वोटिंग पाहिलं आपण, वोटिंग पॅटर्न मालेगाव मध्यचा, तर एक आपल्याच विभागातला तो विषय, तर आपण काय सांगाल? म्हणजे एकाच पक्षाला खूप जास्त मतं तिथे आहेत काँग्रेसला.
खरं तर मालेगाव शहरामध्ये डबल वोटिंग होते का, कोणाचं काय असेल हे सुद्धा सगळं पाहता येईल, परंतु आता तो विषय आज चर्चेचा नाही. Election जिंकणं हे लोकांच्या मनावर असतं, लोकांच्या म मताच्या माध्यमातूनच आपण जिंकत असतो. लोक हे माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या विकास कामाला आणि देवेंद्र फडणवीस साहेबांच्या प्रगती विकास कामाच्या बरोबर आहेत आणि म्हणून लोकांनी भारतीय जनता पार्टीला पाठिंबा दिला आहे.
ही धुळे, नंदुरबार असेल, जळगाव असेल, म्हणजे एकंदरीत खानदेशामध्ये दुष्काळ सदृश्य परिस्थिती निर्माण होते, तर याबद्दल काही चर्चा झालेली आहे मुख्यमंत्री महोदयांशी किंवा काही करणार आहात का आपण?
मागच्या कॅबिनेटमध्ये पाण्याचा, पावसाचा आढावा हा कॅबिनेटमध्ये आम्ही घेत असतो. त्याच्यामध्ये राज्याचे मुख्यमंत्री, दोघंही उपमुख्यमंत्री यांचं लक्ष आहे, बारीक लक्ष आहे की कुठं कुठं पाऊस पडतो आहे आणि खानदेशमध्ये पाऊस पडला नाही आहे. विशेषतः धुळे नंदुरबार जिल्ह्यामध्ये पावसाची फार मोठी टंचाई आहे आणि त्यामुळे आत्तापासून चिंता वाटते. मग या दोन तीन दिवसामध्ये काय परिस्थिती होती ते आम्ही त्याच्याकडे बारकाईने लक्ष देतो. त्याच्या आधारित योग्य असा निर्णय राज्याचे मुख्यमंत्री घेतील. परंतु आमच्या प्रार्थना आहे की जास्तीत जास्त पाऊस पडावा.
जिल्ह्यात.